नमस्कार मित्रांनो, तर निघालोय बघा, म्हणजे निघाले म्हणजे आलोय आता सध्या मंदिरापाशी चालत चाललोय. गाडी पार्किंग केली वर पुलावर.
पुलावरच गाडी उभा केली.
आणि अनु बघा कशी ह्यांनी खांद्यावर घेतली या.
आणायला घेतली खांदी. आता काय करा, पाऊस चिटी चिटी बारीक चालू आहे. रुमाल बांधला तिला. आणू हाय कर, गार लागते का? लय यायचं याड होत. निघालोय बघ आता पुलाखाली आलोय. हा देव देव आहे, देव आहे म्हणतीये.
काय देव घ्या देव
थोडं थोडं लागतंय. हा असू दे असू दे.
नारळ मोर घेऊया.
काय लागा खडपानच आहे सगळं टोचतंय. चपल्या काढून गाडीतच ठेवले त्या. आणवाने आलोया. लय शिकलं जरा राडा हो काही मागला सगळा चिकुलच आहे. पाणी गच्च भरलंय. लय फास्ट आला.
मी म्हणलं कोण डवचायलंय मला.
चालूच आहे, जायला तिकडे व्हिडिओ चालूच असतो या.
जाईल तिकडे व्हिडिओ चालत असतोय.
अपडेट आपली दिली पाहिजे का नाही? वरकोट मलोडी लय बेकार तुम्हाला सांगतो बघा. हे सगळा चिखलच आहे हा खाली खडपान. हो काय पाहिजे? जाताना घे, जाताना बाय घे, जाताना घ्यायचं गाडी आहे, जाताना घ्यायचं जाताना.
जाताना घेऊ काय घ्यायची गाडी आहे इकडे.
विकास मामा कुठे गेला? दमान चला घसार सर. हा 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 हा
घेऊ का मी मोबाईल घेऊ का आणू घेऊ?
नको घेतो की.
आणू कलटती माग
आणि पाय धरलाय जाम. हा घ्यायचं जाताना घ्यायचं बाय. हा घ्यायचं जाताना जाताना घ्यायचं. आणू बघा प्रत्येक गोष्टी मागा लागली. ही पाहिजे ती पाहिजे हे पाहिजे. चला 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 चला.
घेऊ जाताना घेऊ थांबा की.
हा हाय हाय जाऊ. समोर समोरचा कॅमेरा करा की. हा करा करा.
काय चाल
<laughs> काय ना काय नाही बघा, ह्या चटका मारून घेतला फोटो लगेच क्लिक करून लगा घेतलं लगेच. चला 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 चला. माणसं फोटो काढायला थांबवली ते लेकरू हाय माझा खा. बारीक बारीक पाऊस चालू आहे बघा.
काय कळना कुठनं कुठं
हा कुठनं कशी मी पळते आणवा कोण पिरी येतंय. असं ते आपली फॅन आहे ती म्हणून, आपली फॅन आहे ती म्हणून आपण आहे. कुठं नाहीत ना. काय पावसामुळे रस्ता बी सुधारणा झालाय. लय अफाट गर्दी आहे. ए घसरल दमानी या बरं का, घसरते. घेऊ का तुला बी खात्यावर?
तुम्हाला मी धरती कसं चाल पोरगी घेऊन काय
अगं तुला घेऊ का खात्यावर सांग. कॅपॅसिटी आहे तेवढी माझ्यात. लय गर्दी आहे तुम्हाला धावतो बरं का.
हा कुठलं कुठलं आहेच घे आपल्या आरती आरती नाही करू.
आता आरतीचा टाइम आता नाही भेटत.
हा आरतीच टाइम होते आता.
किती गर्दी आहे?
अरे जमान चला का सर चाल.
बाबा नारळ आणलं नाही ते आपण फोडायला.
नारळ घ्या की इथं.
इथं कुठं आहे आता नारळ?
त्यातच वरच घेऊ आहे
आहेत नारळ. चला पुढे
चला मग असं असंच चला पुढे.
चला चला पुढे चला.
शे बघून चला.
जमाने
काय करते? पैसे देते काय? ए नारळ घेऊन या लगेच, ये नारळ घेऊन.
तकडंच फोडलं असतं की रे.
अगं काय पर्स पर्स किती कोचलेत पर्स असं हो ना?
तकडंच घेऊन फोडलं असतं की. तकडं तसंच फोडायला लागते वर.
होय मग दर्शन घेऊन जाऊ आधी.
तकडं घेऊन फोडू. दर्शन घेऊन जाऊ.
हो. किती लागते?
दर्शन घेऊन जाऊ. दर्शन घेऊन जाऊ डायरेक्ट.
मग घेऊ तकडच घेऊ.
पिशवी आहे व पैसे पाशी काय मग इतकं माय मोठी आहे काय तुमच्यासारखं माझ्यापाशी इतकं कशाला पिशवी कुचली आहे?
लय लय पैसे आणतात बघा पर्स मध्ये कच भरले. गाव बरं किती येत
पैसे आहेत तेव्हा दहा वीस रुपये येत.
काय? अगं वीस वीसच्या नोटा चालते का आता? बंद झाले ते इकडे माझ्याकडे.
एवढ्याच आहे त्या माझ्या.
एक नारळ चाळीस रुपये लागते.
हाय फेमस आहे. बरं काढूया.
चला चला. ते दर्शन घ्यायचं कसं करायचं?
इथनं आता जाऊ देत नाही त्यात.
हा थोडं या आलोय बघा बाळूमामाच्या नगरीत बघा, जवळ आलोय, देवळ आहे बघा इथं.
जाऊ दे ना.
ए कसं करायचं मग दर्शन घ्यायचं कसं करायचं? काय असं नारळाची फोडायचं काय?
नारळ फोडायचा का नाही? इथनं दर्शन घ्यायचं आधी.
बरं चला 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 की चला पुढे तर चला
आरती
चला चला चला.
सुभाष भोपळे गावाचं नाव. सुभाष भोपळे गावाचं नाव आहे भोपळवाडी. आपण आपल्या गाडीजवळ जायचं आहे. नातेवाईक त्या ठिकाणी गेलेले आहे.
आम्ही उभा राहिलोय.
सुभाष भोपळे गावाचं नाव आहे भोपळवाडी. आपण आपल्या गाडीजवळ जायचं आहे.
आहे का चुकला?
चुकत नाही मी.
कुठे गेली ती? हो पुढे गेले ती. चला इकडून आहे, इकडून काय
जात नाही ना?
प्रथम चरण दर्शन लाईन ही मंदिराच्या पाठीमागून चालू आहे, ती लाईन बंद केलेली आहे.
ओके आणो देव देव बापा देव बापा कर, पाया पड आणो, पाया पड पाया पड
प्रथम चरण दर्शन लाईन बंद केलेली आहे.
पाया पड, देवा करा
पाया पड, देव बापा कर.
दोन नंबर दर्शन लाईन देखील बंद केलेली आहे. मुख दर्शन लाईन देखील बंद केलेले आहे. तिन्ही दर्शन लाईन बंद केलेले आहे.
आणतो काय खायला लागली बाळा? प्रसाद दिलाय प्रसाद, त्या काकून प्रसाद दिला तुला है ना?
मग फोडा नारळ, मी इथं जरा बघते.
एकाच नाही नेणार नारळ.
हा या इकडं जरा.
साईडला सरा, साईडला सरा.
सावधान सावधान, गर्दी करू नका, गर्दी करू नका. लहान मुले सांभाळा, तुम्ही दाखवतून सावधान.